खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी सारथ्य केलेल्या नगर उत्तरच्या बैलजोडीची खरेदी केली आहे नगर दक्षिणमध्ये, तर व्यवहार झाला बेल्हे बाजारात. लैत खुर्द, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथील शेतकऱ्याची बैलजोडी बेल्हे बाजारामध्ये विक्रीसाठी आली असता हिंगणे दुमाला, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या शेतकऱ्याने 1,30,000 रुपयाला ती बैलजोडी खरेदी केली. ती का खरेदी केली? आपल्या गावच्या बगाड यात्रेला ही बैलजोडी जुंपायची व नुकतेच नव्याने निवडून आलेले नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांची मिरवणूकही याच बैलजोडीतून काढण्याचा मानस संदीप तरटे यांनी शिवनेरी संवादशी बोलताना व्यक्त केले आहे. पहा काय म्हणाले देणार आणि घेणार. आज बेल्ह्याच्या बाजारामध्ये एक बैलजोडीची खरेदी विक्री झालेली आहे. या खरेदी विक्रीचं कारण काय आहे की बैलालाही फेटे बांधलेले आहेत, देणार घेणाराला सुद्धा फेटे बांधलेले आहेत. त्याचं नाविन्य काय आहे आणि विशेषत्व काय आहे हे आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. प्रथमतः ज्यांनी बैल विकले ते कोण आहेत आपण जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव किसन नामदेव गोडसे.
गाव?
गाव लैत खुर्द, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तालुका? तुम्ही शेतकरी आहात का व्यापारी आहात?
मी शेतकरी आहे, शेतकरी.
बैल विकायला आणले होते?
बैल विकायला आणले होते.
किती वर्ष तुमच्याकडे बैल आहे?
2 वर्ष झाले.
काय काय काम केलं बैलांनी?
बैल सगळं साई दिंडीला पालखीला जाऊन आलेत, शेती काम सगळं करतात आणि हाऊस म्हणून घरी सांभाळलेले आहेत आपण, फक्त हाऊस म्हणून.
मग आता का विकले?
आता विकायला माझा हात फ्रॅक्चर झालाय, हा उजवा हात फ्रॅक्चर झालाय ऍक्सिडेंट मध्ये, त्याच्यामुळे बैल विकायची वेळ आली.
कोणत्या पालखीला बैल चालत होते?
शिर्डी, ललित ते शिर्डी पायदिंडी सोहळ्याला.
म्हणजे तुम्ही आता हे बैल विकले तर मग दुसरे बैल तुमचेच असणार का?
पुढच्या वर्षी म्हणजे योगायोग असला तर हात क्लिअर झाला का घेणार परत दिंडीला बैल.
आता हे कोणाला विकलेत बैल?
बैल मी तुम्हाला गावचे सरपंच.
या विक्रीमध्ये कोणी मध्ये दलाल होता की डायरेक्ट तुमच्यामध्ये विक्री झाली?
नाही नाही, त्यांची ना आमच्या आल्या आल्या भेट झाली आणि डायरेक्ट व्यवहार केला आम्ही.
पहिल्यांदाच बेल्ह्याच्या बाजारात आले का याच्यापूर्वी पण आणले होते बैल?
याच्यापूर्वी नाही, बैल नव्हते आणले, पण यायचं असं चक्करला भेट द्यायला बाजारला. हाऊस म्हणून.
काय वाटतं आज बैल विकले तर?
बैल विकल्याचं तसं दुःखच होतंय, हौसेमुळे पाळले होते आपण ते, बैल विकल्याचं दुःख होतंय आणि ते चांगल्या कुटुंबात गेले, चांगल्या घराण्यात गेले, त्याचा आनंदही होतोय.
बैल विकल्याचं दुःख आहे, एक शेतकरी आहे, परंतु एक चांगल्या घरात गेल्याचा आनंद आहे. ज्यांनी बैल विकत घेतलेले आहेत ते आपल्या समेत आहेत. दादा, तुमचं नाव काय?
संदीप चंद्रकांत तरटे.
गाव?
गाव हिंगणी तुम्हाला, हिंगणी तुम्हाला माजी सरपंच आहे मी.
काय वाटलं हे बैल घेताना?
बैल घेताना बैल पाहिली, पाहिल्यानंतर मनात भरली. मनात भरल्यावर आम्ही ठरवलं किती पैसे जाऊ दे पण बैल घ्यायची. त्याचं कारण असं आहे, आमच्या गावात बगाड यात्रा असते, बगाड यात्रेचा मान असतो, त्या मानासाठी आम्हाला बैल चांगली लागतात. पहिली पण माझ्याकडे मोठी बैल होती, ती काल विकली आम्ही. पण ती काल बैल विकल्यामुळे आम्हाला घरी करमत नव्हतं. मग आम्ही निर्णय घेतला का आज जाऊन बैलाच्या बाजारात बैल आणायची. बैल आम्हाला आवडली, आम्ही ती बैल घेतली.
ही बैल पाहण्यापूर्वी काय बैल पाहिली का यांनाच पाहिलं?
नाही, ही बैल पाहण्यापूर्वी आम्ही बैल पाहिली थोडी आधी, एक 4-6 जोड्या पाहिल्या, पण आम्हाला ही बैल आवडली. नंतर मग आम्ही या बैलांपासून हल्लोच नाही, आम्ही डायरेक्ट त्यांचा व्यवहारच केला.
किती रुपये किंमत सांगितली होती?
त्यांनी 1.5 लाख रुपये किंमत सांगितली होती आम्हाला.
मग तुम्ही किती रुपयाला घेतली?
1,30,000 रुपये घेतली आम्ही.
व्यवहार फायनल झाला?
फायनल झाला.
बैल आज तुम्ही घेऊन चालला, काय वाटतंय?
अतिशय एकदम आनंदाचं वातावरण आहे. आज आनंद होतोय का मला अशी बैल भेटलेत. विशेष म्हणजे ही बैल साईबाबाच्या पालखीला त्यांनी झोपलेली होती, त्याच्यामुळे आम्ही त्यांनी व्हिडिओ दाखवला आम्हाला आणि एकदम आवडीने आम्ही आनंदाने बैल घेतली. कारण आमची पण आहे ना पालखी आळंदीला जाते असते आमच्या गावातली मोठी वाडीतली, त्या पालखीला पण आमची इच्छा आहे का बैल न्यायची आम्हाला पालखीला, म्हणून आम्ही आनंदाने अजून त्याच्यात हे केलं, अजून आनंदाने बैल घेतली आम्ही त्याच्यात.
तुम्ही श्रीगोंदा तालुक्यातले, ट्रॅक्टरचं युग आलेलं आहे, ट्रॅक्टरवरती शेती होते, तरी बैल राखावे असं का वाटतं?
हो, श्रीगोंदा तालुका. सर, आमच्याकडे ट्रॅक्टर पण आहे ऑलरेडी, पण आम्हाला बैलाची एक हौस आहे. आम्ही आमच्या गावच्या यात्रेला बगाड यात्रा असल्यामुळं आम्हाला दरवर्षी ती बगाड यात्रेला आम्ही ती बैल घेऊन जात असतो, त्याच्यामुळे आम्हाला ती बैलांची हौस आहे.
तुमचा मान आहे का त्या यात्रेचा?
यात्रेचा मान आम्ही आमच्या गावात असं असतं, जो जास्त पावती करेन त्याला तो मान भेटतो. मग त्या यात्रेचा मान आम्ही घेत असतो दरवर्षी.
आता ही बैल तुम्ही विकत घेतलेली आहेत, तुमच्या नगर दक्षिणची निवडणूक पण झालेली आहे. मग आता तुम्ही मगाशी म्हटले की आम्ही खासदाराला त्याच्यामध्ये मिरवणार आहे.
आता माझी एक इच्छा आहे की आमच्या नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांना ह्या एका बैलजोडीत बसून त्यांची मिरवणूक काढायची माझी एक इच्छा आहे वैयक्तिक, आणि ती मी पुरी करणार आहे. कारण याच्या आधी खासदार आपले हे भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे पण ह्या बैला जोडीच्या रथात बसून याची मिरवणूक काढलेली त्यांनी, आणि आम्ही पण आमच्या खासदार साहेबांची मिरवणूक या बैलजोडीतून काढणार आम्ही 100%.
नाही, भाऊसाहेब वाकचौरे खासदार असताना निवडणूक मिरवणूक काढली होती अगोदर.
नाही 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 नाही, खासदार नव्हते त्यावेळेस, अगोदर.
त्याच्या आधी काढलेली.
म्हणजे आम्ही दिंडीला गेलो ना त्यावेळेस ते भेट द्यायला आले होते आणि त्याच्यातून त्यांनी 2 किलोमीटर त्यांनी रथ चालवला तो आपल्या बैलाला.
हा हा भाऊसाहेब वाकचौरे आता शिर्डी विधानसभेचे विद्यमान खासदार आहेत. निलेश लंके नगर दक्षिणचे खासदार आहेत. दोन्ही खासदार नगर जिल्ह्यातलेच आहेत. एका खासदारांनी बैलजोडी हाकलेली आहे आणि दुसरा खासदार आता बैलजोडी हाकणार आहे, असं या दोन्ही शेतकऱ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. विशेष एक आहे का 1,30,000 रुपयाची ही बैलजोडी आहे आणि बेल्ह्याच्या बाजारामध्ये ती आज विक्रमी पैशाला त्याचं देवाणघेवाण झालेली आहे. शेतकरी राजा ज्यावेळेस एखादी बैलजोडी आवडते त्यावेळेला त्याचे मूल्य हे कशामध्येही करत नाही, ते आज आपल्याला या ठिकाणी दिसतंय. 1,30,000 रुपयाची ही बैलजोडी बेल्ह्याच्या बाजारामध्ये आज सर्वांचं आकर्षण ठरत आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.